पालकमंत्री हे लुटमार मंत्री असल्याची खोचक टीका उद्धव ठाकरेंनी पाटणच्या सभेत केली आहे. Shambhuraj देसाईंवर त्यांनी ही टीका करत दर पक्षाचं धोरण त्यांच्याकडे नाहीये, त्यांचा पाया त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे माझ्यावर टीका करत असल्याचा पलटवार Shambhuraj देसाईंनी उद्धव ठाकरेंवर केलेला आहे.
लुटमार मंत्री आहे, लुटमार मंत्रीच ना. ते पालकमंत्री कसे, पालकच जर का खायला लागले तर ते लुटमार मंत्री आहे. आपण मंत्री केला, मग मिंद्यांनी परवा सांगितलं की जी गद्दारी झाली त्या गद्दारीमध्ये हाच लांडगा पुढे होता आणि दुसरा कोण होता, दुसरा आणखीन कोणतरी होता ना, महेश शिंदे. ही सगळी अशी माणसं, तुम्हाला काय वाटतं शिवसेना म्हणजे काय गांडुळांची अवलाद आहे? म्हणजे शिवसेनेने मंत्री केलं तेव्हा शिवसेनेत, आता गद्दारांबरोबर जाऊन गद्दारी करून तिकडे मंत्री होणार तर तिकडे, म्हणजे जो करेल मला मंत्री त्याचा होणार मी वाजंत्री, बघ वाजंत्री वाजवत.
मतदारसंघाच्या विकासाचं धोरण त्यांच्याकडे नाही. राज्य सरकार ताब्यात समजा आलं, त्यांचं जे दिवा स्वप्न आहे त्याप्रमाणे, तर मी काय करेन हे सुद्धा ते काय बोलत नाहीत. त्यामुळं आता ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि अतिप्रचंड जनसमुदाय जो त्यांच्या समोर आजच्या सभेला होता तो बघून कदाचित ते अशा पद्धतीनं वैयक्तिक पातळीवर बोलले असतील.
Zee चोवीस तास.